नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण छान उपवासाची पुरी बनवलेली आहे, तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलीच आहे. त्यासाठी आता आपण एक वाटी साबुदाणा आहे तो पॅनमध्ये 1 ते 2 मिनिटांसाठी भाजून घेतलेला आहे. फक्त आपल्याला साबुदाण्याचं आहे ते मॉइश्चर कमी करायचं आहे. त्यानंतर आपण 3 ते 4 बटाटे आहेत ते उकडून घेतलेले आहेत आणि मस्त किसून घेतलेले आहेत. आता हा आपण साबुदाणा भाजलेला आहे तो मिक्सरमध्ये बारीक वाटून चाळून घेतलेला आहे. नंतर आपण याच्यामध्ये आहे ते हिरव्या मिरच्या आणि शेंगदाण्याची पेस्ट करून घातलेली आहे. त्याच्यासोबत आपण मीठ पण घातलेलं आहे. आता वरतून आपण हे दोन्ही मिक्स करत असताना थोडंसं लाल तिखट पण घातलेलं आहे आणि अख्खे जिरे पण घातलेले आहेत, अर्धा चमचा लाल तिखट. हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेत आहोत. तर हे मिश्रण आपण एकजीव करत असताना आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण आपण उकडलेले बटाटे जे मॅश करून घेतलेले आहेत किसून, तर त्याचं जे मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच आपलं हे पीठ छान मळून तयार होतं. आता आपण हे पीठ छान एकजीव करून घेत आहोत. पीठ एकजीव करायला थोडासा वेळ लागतो आणि आता हे एकजीव पीठ करून झालं की आपण याला झाकून ठेवणार आहोत. हे पीठ झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटांसाठी सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि मग हे सेट झालं की नंतर आपण परत एकदा ह्या पिठाला थोडंसं मळून घेणार आहोत. तर झाकून ठेवल्यामुळं ह्या पिठाचं आहे ते ओलसरपणा थोडासा कमी होतो आणि हे पीठ जे आहे ते थोडंसं कोरडं वाटतं. तर नंतर याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे पाणी घालून परत ह्या पिठाला मऊ होईपर्यंत मळून घेणार आहे. तर आता आपण हे पीठ परत मळून घेत आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि आपला व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना शेअर करा. तर आता आपण हे पीठ परत एकदा मळून घेत आहे. थोडंसं कोरडं वाटत आहे ते पाणी टाकून आता हे त्या पिठाच्या गरजेनुसार पाणी घालायचं आणि आपल्याला ते पीठ मऊ होईपर्यंत परत मळून घ्यायचे. आता हे पीठ छान मळून झालं की आपण आता ह्याची पोळपाटावर खाली प्लास्टिकचा कागद ठेवून पुरी मस्त थापून घेणार आहेत. पुरी आपल्याला थापताना जास्त जाड किंवा जास्त पातळ पण नाही करायची. मीडियम साईजची पुरी आपल्याला थापून घ्यायची आणि हे पीठ थोडंसं फाटलं जातं साईडला, मग आपण त्याला एका झाकणानं किंवा प्लेटनं वाटीनं गोल आकार देऊन घेणार आहोत. तर ही पुरी तुम्ही शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणीसोबत पण खाऊ शकता किंवा दहीसोबत. तर आता आपण ही थापून घेतलेलं आहे. जास्त पातळ पण नाही करायचं, जाड पण राहिली नाही पाहिजे आपली पुरी. आता आपण मस्त थापून घेतलेले आहे.
आता आपण ह्याच्यावर झाकण आहे माझ्याकडं, मी ते वापरून त्याचं मस्त गोल आकार पुरीचा करून घेतलेला आहे.
पोटातले संसार.
आता आपण साईडला कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे, तर त्याच्यावर ही पुरी आपण मध्यम आचेवर तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम किंवा लोच ठेवायची, जास्त हाय केले तर मग पुरी करपण्याची शक्यता असते. मस्त तेलात टाकली की पुरी लगेच हलवायची नाही, थोडीशी सेट होऊ द्यायची आणि सेट झाल्यानंतरच पुरीला आपण पलटून टाकायचे, कारण लगेच जर हलवले तर मग पुरी तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण टाकल्यानंतर थोडंसं सेट होऊ द्यायचं आणि नंतर तर पलटून घ्यायचं. तर आता आपण अशाच बाकीच्या पुऱ्या ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही सर्व करताना ही चटणीसोबत पण सर्व करू शकता किंवा बटाट्याची भाजी पण आपण अगोदर व्हिडिओ टाकलेला आहे तशी बटाट्याच्या भाजीसोबत पण सर्व करू शकता. मी ही पुरी दह्यासोबत सर्व केलेली आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.